आजचे आपले पाहुणे आहेत जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचे director doctor Anand Jagannath Pednekar.
Till today we are very cheap in labour, म्हणून भारताकडनं दागिने घडतात आणि दागिने घडून बाहेर जातात. भारतामध्ये प्रतिवर्षी साडेआठशे टनची उलाढाल फक्त येण्यामध्ये असते, बाहेर जाण्याची वेगळी. सोन्याचे चष्मे वापरतात पुरुष, तर ते काय त्याच्या पूर्वपार येतात.
सोन्याचे दात बसवतात.
शुद्ध चांदी म्हणजे हंड्रेड पर्सेंट चांदीला तुमच्या रॉकेट इंजिन्स मध्ये सुद्धा वापरलं जातं, तुमच्या मिसाईल्स मध्ये वापरलं जातं, सगळीकडे. Industrial use is more than your local use. आणि सगळ्या इंडस्ट्रीज परत जोराने कामाला लागल्या तर चांदीचा भाव तीन वर्षामध्ये एक हजार आहे, त्याच्याऐवजी दोन हजार दिसेल. पुढच्या वीस वर्षामध्ये सोन्यापेक्षा जास्त जोरात धावेल ते डायमंड्स.
हो रिअली?
हा ऍब्सोल्युटली, कारण मुलींना त्याच्याबद्दलचा सोस प्रचंड आहे. आता शोरूमच्या शोरूम वीस वीस तीस तीस टक्क्यांनी भरले, ते फक्त हिरे आहेत. दर महिन्याला अर्धा ग्रॅम जमलं तरी सोनं घ्या, त्या लक्ष्मीचा तुम्ही अंश घेऊन येता. पाच वर्षामध्ये इतकं सोनं मिळतं की तुमच्या मुलांची, बाळांची, सगळ्यांची शिक्षण होऊ शकतात आणि त्यांच्या कुटुंबाची सगळ्या अडचणी ते सोनं सोडवतं. हे मी डोळ्या देखत पाहत आलोय. आत्ता सुद्धा मी सांगतो, तुमच्या कॅलेंडरवरती लिहून ठेवा, एक लाख दहा हजार रुपयाचा भाव ऑगस्ट पर्यंत येणार. सोन्याचा भाव एक लाख दहा हजार रुपये.